नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarthi Education Marathi चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज वर्ग आठवीतील पहिला गणिताचा पहिला धडा परिमेय संख्या व अपरिमेय संख्या हा आपण पाहणार आहोत. सराव संच 1.2. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.1 पाहिलेला आहे. आता आपण सराव संच 1.2 पाहणार आहोत. बघा, पहिला प्रश्न असा आहे -7, -2. प्रथमतः लक्षात घ्या, आपल्याला याचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. ही आपण दिलेली आहे संख्या रेषा. संख्या रेषा 0 पासून जसं जसं आपण उजवीकडे जातील, 0 पासून आपण जसं जसं उजवीकडे जातील तसं तसं संख्यांची किंमत ही वाढत जाते. 1 पेक्षा 2 मोठा, 2 पेक्षा 3, 3 पेक्षा 4, 4 पेक्षा 5 असं अनंतपर्यंत वाढत जाते. आणि 0च्या डावीकडे जसं जसं येतात तसं तसं लक्षात घ्या किंमत कमी होते. म्हणजे संख्या रेषेवर जसं जसं तुम्ही उजव्या साईडला जासाल तशी तशी किंमत संख्यांची वाढत जाते आणि जसं जसं डाव्या साईडला येसाल तशी तशी किंमत काय होणार आहे, कमी होणार आहे. तर लक्षात घ्या, -1 पेक्षा -2 हे छोटे आहेत कारण की डाव्या बाजूला आहेत आणि -1 ची किंमत मोठी आहे. तर प्रश्नामधून आपण समजून घेऊ. तर पहिला प्रश्न आहे, खालील संख्येमधील लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर लक्षात घ्या, तर -7 आणि -2 हा पहिला प्रश्न आहे याच्यामधील, -7 आणि -2. प्रथमतः आपल्याला काय करायचं, दोन्ही मायनस असल्या कारणानं आपल्याला आता हे प्लस मानायचे, हे दोन्ही संख्या प्लस मानायचे. तर आपण दोन्ही संख्या प्लस आहेत असं मानू, 7 आणि 2. आता या 7 आणि 2 पेक्षा बघा 7, 2 या संख्येमध्ये काय, धनमध्ये 7 हे मोठे 2 पेक्षा. पण याला जर उलट केलं म्हणजे याला ऋण केलं तर धनमध्ये जी संख्या मोठी आहे ती ऋणमध्ये काय होणार आहे, छोटी आहे, आणि धनमध्ये जी संख्या छोटी आहे ती ऋणमध्ये होणार आहे मोठी. म्हणून लक्षात घ्या, -7 हे छोटे असतील -2 पेक्षा, कारण की लक्षात घ्या, कारण की संख्या रेषेवरती बी -2 -7च्या अगोदर आहे, म्हणून लक्षात घ्या -7च्या उजवीकडे -2 आहेत म्हणून -2 मोठे आहेत, -7 हे छोटे. प्रश्न दुसरा आहे आपल्याकडं 0, -9/5. आता लक्षात घ्या, मायनसची जी किंमत आहे ती डाव्या साईडला असेल, झिरोच्या डाव्या साईडला असेल, म्हणून साहजिकच ही किंमत काय असेल, 0 पेक्षा छोटी असेल. म्हणून आपल्याला असं सांगता येईल 0 हा मोठा आहे कशापेक्षा, 9 छेद 9 छेद, बघा 0 हा मोठा आहे -9/5 पेक्षा, -9/5 पेक्षा. कारण की लक्षात घ्या, 0च्या डावीकडे मायनस संख्या असते तर 0 हा साहजिकच मोठा आहे. ज्या या चिन्हाचं तोंड मोठं तोंड ज्या संख्येकडे असते ती संख्या मोठी असते आणि मिटलेलं तोंड ज्या संख्येकडे असते ती या संख्येपेक्षा छोटी असते. क्रमांक तिसरा 8/7, 0.
8/7, 0 यामध्ये लहान मोठेपणा या दोन संख्यामध्ये आपल्याला ठरवायचा आहे. तर पहा, 0 पेक्षा 8/7 हे पुढे असतील, 8/7 हे पुढे असतील, कारण की 0च्या पुढेच एक पॉईंट काहीतरी असेल, ठीक नाही? म्हणून लक्षात घ्या, 8/7, 8/7 हे काय असेल? 0 पेक्षा हे मोठे असेल, 0 पेक्षा. प्रश्न चौथा, -5/4 आणि कॉमा 1/4, 1/4. याच्यामध्ये लक्षात घ्या, साहजिकच मी सांगितलं, ज्या मायनसच्या संख्या असतात प्लसच्या संख्येपेक्षा काय असतात? छोट्या असतात, प्लसच्या संख्येपेक्षा छोट्या असतात. कारण की बघा, 0च्या पुढे 1/4 असेल कुठेतरी, पण 0च्या उजवीकडे 1/4 असेल आणि मायनसची संख्या 0च्या डावीकडे असेल, म्हणून साहजिकच आपल्याला सांगता येईल की -5/4 ही संख्या छोटी असेल 1/4 पेक्षा. 1/5वा, 40/29, 141/29 या दोन संख्या दिल्यात, या दोन परिमेय संख्या दिल्यात, या दोन परिमेय संख्या दिल्यात, याच्यामध्ये लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. तर लक्षात घ्या, जर छेद समान असेल, जर छेद समान असेल तर ज्या संख्येचा अंश मोठा ती संख्या काय असते? मोठी असते, आणि ज्या संख्येचा अंश छोटा ती संख्या छोटी असते. म्हणून इथं आपल्याला सांगता येईल की 40/29 हे छोटं आहे कशापेक्षा? 141/29 पेक्षा. प्रश्न आहे -17/20, -13/20. मागलच्या प्रश्नाप्रमाणे मी सांगितलं होतं, ज्या बघा छेद जर समान असेल, छेद जर समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो मोठा आणि ज्याचा अंश छोटा तो लहान. पण लक्षात घ्या, त्या दोन्ही परिमेय संख्या ऋण परिमेय संख्या. प्रथमतः याला आपण धनमध्ये कन्वर्ट करूया. काय करूया? धनमध्ये याचा रूपांतर करूया. म्हणजे आपल्याकडे समजा आपल्याकडे 17/20, 13/20 या दोन परिमेय संख्या असतील, या दोन परिमेय संख्या असतील तर लक्षात घ्या, त्यामध्ये पहा छेद समान असल्या कारणानं 17 हा मोठा असल्या कारणानं 17/20 हे मोठा असेल अपूर्णांक, हे मोठी परिमेय संख्या असेल कशापेक्षा? 13/20 पेक्षा. पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या दोन संख्यामध्ये धन संख्यामध्ये जी संख्या मोठी असते आणि जी छोटी असते त्यात जर आपण ऋण केल्या तर जी मोठी संख्या असते ती ऋण, जी मोठी संख्या असते ती ऋण संख्या छोटी होते आणि जी धनसंख्या छोटी संख्या असते ती ऋण संख्या मोठी होते. म्हणून लक्षात घ्या, 17/20 मायनस 17/20 हे छोटा आहे -13/20 पेक्षा. प्रश्न आपल्याकडे असा आहे 15/12, 7/16, 15/12, 7/16. आता लक्षात घ्या, अशा गणितामध्ये काय करायचं बघा, दोन परिमेय संख्या दिल्या तर ज्याचा छेद ते वेगवेगळा आहे, तर याच्यामध्ये आपल्याला प्रथमतः आहे की नाही तिरकस गुणाकार करून पाहायचा. 15/12 7/16 याचा तिरकस गुणाकार करून पाहायचा. बघा 15 गुणिले 16 करूया, 15 गुणिले 16 केलं आणि 7 गुणिले 12 करतो, 7 गुणिले 12 करतो. पहा 15, बघा 16 गुणिले 15 करायचं आपला, 16 पंचे 80, हातचाले 8, 16 1 16, 16 8, 16 8 24, झालं 240 आणि 12 7 84, 12 7 84. याच्यामध्ये मोठं काय 240, 240 मोठं आहे, म्हणून लक्षात घ्या 15/12, कारण की लक्षात घ्या हे 15 आहे आणि इथं हे 7 आहे अंशाचा. बघा तर हे मोठा आलाय, हे मोठा आल्या कारणानं लक्षात घ्या 15/12 हे मोठा असेल कशापेक्षा 7/16. सिंपल तिरकस गुणाकार करायचा आणि जो गुणाकार लक्षात घ्या, जो गुणाकार मोठा येईल ती संख्या मोठी असते, म्हणून लक्षात घ्या 15/12 हे मोठा आहे कशापेक्षा 7/16 पेक्षा. हा प्रश्न आहे -25/8 आणि 9/4, -25/8 कॉमा -9/4. आता लक्षात घ्या याचा छेद हा समान नसल्या कारणानं लक्षात घ्या. आता प्रथमतः मायनस संख्या आहे, याला आपण समजा प्लस संख्या मानू, याला पॉझिटिव्ह धन संख्या मानू, म्हणून 25/8, 25/8 जशाच तसे लिहिले मी, कॉमा 9/4. बघा मायनसच्या परिमेय संख्या होत्या मी प्लस मध्ये लिहिल्या. आता तीच प्रोसेस तिरकस गुणाकार करून पाहायचा. बघा 25 गुणिले 4, 25 गुणिले 4, 25 चौक 100 आणि लक्षात घ्या 8 गुणिले 9 किंवा 9 गुणिले 8, 9 गुणिले 8, 9 8 72, 9 8 72. बघा हे मोठं आहे कोणतं, हे 25/8 वालं, 25/8 हे मोठं आहे 9/4 पेक्षा. पण आपल्याला ह्या समजा ऋण संख्या दिल्या, मी तुम्हाला सांगितलं धन, बघा धन संख्यामध्ये जी संख्या धनमध्ये मोठी असते ऋण केल्यानंतर ती छोटी होते, आणि जी इथं धनसंख्यामध्ये छोटी आहे ऋण केल्यावर तिथं मोठी होते. म्हणून लक्षात घ्या -25/8 ही काय असेल, छोटी संख्या असेल 9 छेद -9/4 पेक्षा. पहा नववा प्रश्न आहे 12/15 कॉमा 3/5. यामध्ये लक्षात घ्या छेद हा समान नसल्या कारणानं आपल्याला इथं परत तीच क्रिया तिरकस गुणाकार करा.
12/15 कॉमा 3/5 याचा तिरकस 12 गुणिले 5, 12 गुणिले 5, 12 पंचे 60. त्याच्यानंतर लक्षात घ्या 15, 3 गुणिले 15, 3 गुणिले 15, 15 त्रिक 45, 15 त्रिक 45. याच्यामध्ये 60 मोठा आहे म्हणजे साहजिकच लक्षात घ्या 12/15 हे मोठा आहे 3/5 पेक्षा. प्रश्न असा आहे -7/11 कॉमा -3/4. यामध्ये बी लक्षात घ्या छेद हा समान नसल्या कारणाने, छेद हा समान नसल्या कारणाने इथं पण आपल्याला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार करावा लागेल. पण त्या अगोदर बघा दोन्ही संख्या आपल्याला ऋण दिलेल्या आहेत, दोन्ही परिमेय संख्या काय केलेल्या आहेत, ऋण दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे अगोदर आपण याला काय समजूया, प्लस आहेत असं समजूया. समजा पहा, समजा 7/11 व 3/4 ह्या त्या दोन परिमेय संख्या आहेत. तर लक्षात घ्या अगोदर आपण करणार तिरकस गुणाकार 7/11 कॉमा 3/4. बघा 7 गुणिले 4, 7 गुणिले 4, 7 चौक 28 आणि 3 गुणिले 11, 3 गुणिले 11, 11 3 33. मग 33 मोठा असते 28 पेक्षा, 33 मोठा असते 28 पेक्षा, म्हणजे 7/11 तर 3/4, म्हणजे बघा 3/4 पेक्षा. हा, अशा प्रकारे आपण वर्ग आठवीतील परिमेय संख्या व अपरिमेय संख्यातील सराव संच 2.2 हा आपण येथे पाहिलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.